नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. tu hi re maza mitva ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट जो आहे तो आपल्यासमोर दिसून येणार आहे. नेमकं ह्या ट्विस्टमध्ये काय काय घडणार हे बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, ह्या राकेशचे जे काही सर्व प्लॅन असतात ते फ्लॉप झालेले असतात. त्यामुळे राकेशला आता काही सुचत नसतं की नेमकं आपण काय करावं, कारण आपण ह्या इंदोरी जिलेबीला ताब्यात मिळवण्यासाठी जेवढे काही आत्तापर्यंत प्लॅन केले तो एकही प्लॅन सक्सेस झाला नाही. त्यामुळे आता कुठला प्लॅन करावा हे राकेशला सुचत नसतं. त्यामुळे राकेश आता एक प्लॅन करतो, आपण जर ह्या लावण्याला हाताशी धरलं तर नक्कीच ह्या अर्णव आणि ईश्वरीमध्ये जी काही जवळीक आहे ती येणार नाही आणि इंदोरी जिलेबी जी आहे ती नक्कीच माझी होण्यासाठी मदत होईल असं ह्या राकेशला वाटत असतं. आणि अगदी तसाच विचार हा राकेश करतो आणि नवीन एक प्लॅन बनवतो. आता हा प्लॅन बनवून राकेश या लावण्याला हाताशी धरून तो ह्या ईश्वरी आणि अर्णवमध्ये कसं अंतर पडेल असा प्लॅन तो करत असतो. जेव्हा ही लावण्य आणि राकेश दोघे एकमेकांशी बोलून प्लॅन करत असतात तेव्हा ही लावण्य जी आहे ती ऑफिसमध्ये अर्णवला घेऊन येते आणि ज्या काही सिग्नेचर ह्या अर्णवच्या लावण्याला घ्यायच्या असतात त्या सिग्नेचर घेण्यासाठी जेव्हा ही लावण्य ह्या अर्णवच्या खांद्यावर हात ठेवून त्याची खूप काही जवळीक साधण्याची प्रयत्न ही लावण्य करत असते आणि अर्णव हा आपल्या ताब्यामध्ये कसा येईल, आपण जर अर्णवच्या अगदी जवळ गेलो तेव्हा अर्णव हा नक्कीच आपल्या प्रेमात पडू शकतो असं ह्या लावण्याच्या मनाला वाटत असतं. परंतु मित्रांनो, अर्णवचं जे काही प्रेम आहे ते अगदी आपल्या ह्या ईश्वरीवरच असतं, कारण ईश्वरी किती सुंदर आहे, ईश्वरी खरोखर खूप गोड मुलगी आहे आणि ईश्वरी सोडून आपण कुठल्याच मुलीवर प्रेम करू शकत नाही असं अर्णवने मनोमनी ठरवलेलं असतं. त्यामुळे लावण्याचा हा प्लॅनसुद्धा तिथेच फ्लॉप होणार असतो. दुसरीकडे ईश्वरीने अगदी सुंदर डब्बा जो आहे तो ह्या अर्णवसाठी स्वतःच्या हाताने बनवलेला असतो आणि स्वतःच्या हाताने तो टिफिन भरून त्या झाकणावरती सॉरी अर्णव सर असं लिहून तो डब्बा आता ती स्वतः घेऊन ऑफिसला निघालेली असते. तेव्हा आकाश जो आहे तो ह्या ईश्वरीला घेऊन इकडे ऑफिसमध्ये येतो. तेव्हा लावण्य जी आहे ती अर्णवच्या अगदी जवळ उभी राहिलेली असते आणि ती त्याच्या खांद्यावर हात ठेवून जे काही समोर प्रोजेक्ट आहे त्याच्या डिझाईनी ती बघत असते. तेव्हा ईश्वरी जी आहे ती ऑफिसचा दरवाजा उघडते. समोर लावण्य आणि अर्णव जे आहे ते समोरचे प्रोजेक्ट जे आहे ते बघत असतात आणि तेवढ्यामध्ये ईश्वरीला ह्या लावण्याचा खूप राग येत असतो, कारण मित्रांनो ईश्वरीने अर्णवशी लग्न केलेलं असतं. जरी पण लावण्य ही अर्णवच्या किती जरी जवळीक करण्याचा प्रयत्न करत असली तरी पण आता ईश्वरी ह्या लावण्याला चांगलीच तोंडावर आपटवणार असते.
तेव्हा इकडे ईश्वरी जेव्हा बोलते की सर तुम्ही टिफिन का नाही आणला, तेव्हा अर्णव बोलतो की अगं ईश्वरी माझा टिफिन विसरला. आता इकडे ईश्वरीचा पाय तिथून निघून निघत नसतो आणि इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की मला का बरं इथून जावंसं वाटत नाही, केव्हा अर्णव सर टिफिन खातील, जेव्हा अर्णव सर टिफिन खातील तेव्हाच मला बरं वाटेल. कारण मित्रांनो त्या टिफिनच्या झाकणावरती ईश्वरीने thank you sir असं लिहून नोट ठेवलेलं असतं. दुसरीकडे आता जेव्हा अर्णव आणि लावण्या दोघे तिथे असतात तेव्हा हा आकाश पण तिथे येतो. आकाश या लावण्याला तिथून काढून देतो, कारण आकाशलाही वाटत असतं की ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एकत्र कसे येतील, दोघांची एकत्रितपणा जो आहे तो कसा एकत्रित राहील असं या आकाशला वाटत असतं. दुसरीकडे जेव्हा ही लावण्य तिथून जाते तेव्हा ती खूप चिडलेली असते. इकडे स्वतःच्या हाताने ईश्वरी तो टिफिन जो आहे तो अर्णवला काढून देते. अर्णव तो टिफिन उघडतो. त्यानंतर अर्णव नेमकं झाकण काढत असताना थोडीशी भाजी खाली सांडते. आता अर्णवचं लक्षच नसतं की ह्या ईश्वरीने त्या डब्याच्या तिथे सॉरी सर असं नोट करून ठेवलं आहे म्हणून. अर्णव लगेच ती थोडीशी चिठ्ठी जी असते ती घेतो आणि ती भाजी पुसू लागतो आणि हे सर्व बघून ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरी बोलते की सर तुम्ही काय केलं, अहो बारा की ढेर, मी इतक्या वेळा ही मेहनत केली आणि ती वाया गेली, पाण्यात गेली. तेव्हा अर्णव बोलतो की काय झालं ईश्वरी, मी सिंदूर काय झालं तुला एवढं चिडायला? तेव्हा ईश्वरी बोलते की सर अहो मी त्या कागदावरती thank you sir असं लिहिलं होतं आणि तुम्ही चक्क ते कागद जे आहे ते तुम्ही भाजी पुसायला घेतला असं ईश्वरी अर्णवला सांगत असते. त्यानंतर अर्णव ती चिठ्ठी जेव्हा उघडून बघतो तेव्हा त्यावर सॉरी असा शब्द ईश्वरीने लिहिलेला असतो आणि तेव्हा मात्र इकडे अर्णव खूपच खुश होतो. त्यानंतर मित्रांनो आता ईश्वरीने ठरवलेलं असतं की आपण अर्णव सरांना फुलांचा बुके देऊन इम्प्रेस करायचं आणि हे सर्व अर्णवला ती सरप्राईज म्हणून देणार असते. जेव्हा ईश्वरी घरात असते तेव्हा ह्या एका मुलाने ईश्वरीला तो फुलांचा बुके पोच केलेला असतो. आता ईश्वरी तो फुलांचा बुके आपल्या साडीच्या पदराच्या आड घेऊन इकडे रूममध्ये जाते आणि रूममध्ये गेल्यानंतर इकडे ईश्वरी जी आहे ती जेव्हा तो फुलांचा बुके घेऊन जात असते तेव्हा ह्या अंजली ताईने बघितलेलं असतं. तेव्हा अंजली खूपच खुश होते. अंजली बोलते की वाव, आता तर अर्णव आणि ईश्वरी जे आहेत ते खूप रोमांटिक झालेत आणि त्यांचं प्रेम जे आहे ते खूप बहरायला लागलं असंही अंजली आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे मित्रांनो दुसऱ्या दिवशी जेव्हा अर्णव हा रूममध्ये जातो तेव्हा ईश्वरी ही अर्णवला तो फुलांचा बुके देते तेव्हा अर्णव खूपच खुश होतो. मात्र लावण्य तिथे येते. आता ह्या लावण्याचा खूप ईश्वरीला राग येत असतो. ईश्वरी लगेच या लावण्याचा हात जोरात घट्ट पकडते आणि तिला तिथून रूममधून बाहेर काढून देते. कारण जेव्हा ही ईश्वरी अर्णवचा टिफिन द्यायला ऑफिसमध्ये गेलेली असते तेव्हा ही लावण्य तिथे असते. तो राग जो आहे तो ईश्वरीला खूप असतो आणि आता तर चक्क काय रूममध्ये ही लावण्य जेव्हा जाते तेव्हा ईश्वरीला तर खूपच राग आलेला असतो आणि त्या रागाच्या भरामध्येच ईश्वरीने या लावण्याची हकलपट्टी केलेली असते आणि तिला हात धरून घराबाहेर काढलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा ईश्वरी आपल्या ह्या अर्णवला तो फुलांचा बुके देते तेव्हा अर्णव खूपच खुश झालेला असतो. आता अर्णव ह्या ईश्वरीवर खूपच रोमांटिक झालेला असतो आणि दोघेही एकमेकांकडे बघत खूपच खुश झालेले असतात.
कारण मित्रांनो, आता ईश्वरी अर्णवच्या पूर्णपणे प्रेमामध्ये अखंड पडलेली असते आणि अर्णव तर ईश्वरीवर खूपच प्रेम करत असतो. परंतु आता अर्णव सर आपल्यावर किती प्रेम करतात आणि खरोखर अर्णव सर आपला किती विचार करतात, किती काळजी करतात, ह्या सर्व गोष्टींची जाणीव आपल्या ईश्वरीला झालेली असते. त्यामुळे आता इकडे जेव्हा अर्णवला ईश्वरीने फुलांचा बुके देऊन इम्प्रेस केलेलं असतं तेव्हा अर्णव हा खूपच खुश झालेला असतो. दोघे रूममध्ये आलेले असतात आणि मित्रांनो, आता दोघेही अगदी एकमेकांवर खूपच खुश होत असतात. आता ह्या अंजलीची जी काही इच्छा असते की ईश्वरी आणि अर्णवने एका गोंडस बाळाला जन्म द्यावा, ती सुद्धा अर्णव ईश्वरी आता लवकरच पूर्ण करणार असतात. कारण मित्रांनो, अर्णववर प्रेम करायला ईश्वरी खूप सुरू झालेली असते आणि अगदी अर्णवच्या प्रेमात ईश्वरी पूर्णपणे अखंड बुडालेली असते. तर मित्रांनो, आता ईश्वरी आणि अर्णव हे त्या रात्रीमध्ये खूपच रोमांटिक होऊन एका गोंडस बाळाला ते जन्म देणार असतात आणि हे सर्व बघून राकेश आणि लावण्याचा खूप जळफळाट होत असतो, कारण लावण्य आणि राकेशचा एकही प्लॅन सक्सेस होत नसतो आणि अंजली मात्र खूपच खुश झालेली असते. मामा आणि आकाश पण खूपच खुश असतात, परंतु मामींचा चेहरासुद्धा आता खूप बघण्यासारखा झालेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर tu hi re maza mitva या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.